या वाळू माफियांचा जो उच्छाद राज्यभरामध्ये मांडला होता, त्याच्यासाठी आपण काही नवीन धोरण आणलं होतं आणि त्या धोरणाचा परिणाम सदृश काही सुरुवातीला थोडा त्यातून काही आपल्याला ह्या सगळ्या अवैध वाळू व्यवसायावर आपल्याला बंधन आणता आली. पण दुर्दैवाने ही व्यवस्था एवढी किडलेली आहे अनेक वर्षापासून, याच्यामध्ये कोणत्याही यंत्रणेत यंत्रणा सामील नाही असा प्रश्न उपस्थित होतो आणि त्याचा परिणाम सामान्य नागरिकाला भोगावा लागतो. आता खरं म्हणजे मंत्रिमंडळापुढं माझा विषय नेला नाही अजून, पण माझी कल्पना अशी आहे की आता महाराष्ट्रातली वाळू ही मुक्त करून टाकायची. म्हणजे मग हे ठेके देणं, भानगडी जे सुरू होतात, म्हणजे उदाहरणार्थ ग्रामपंचायतीच्या स्तरावर मी घर बांधणीसाठी अर्ज केला किंवा परवानगी किंवा नगरपालिकेसाठी आपण ज्यावेळी प्लॅन देतो मंजुरीला घर बांधणीचा इस्टिमेट देतो ना आपण, तर त्याला किती रीती लागणार आहे तेवढी त्यांनी रॉयल्टी भरायची आणि मग जी काही रक्कम ठरेल, सरकार ठरवून दिली रक्कम, त्या रकमेने रॉयल्टी भरायची, ते पास घ्यायचा नगरपालिकेचा किंवा ग्रामपंचायतीचा आणि त्या नागरिकाला जिथं जवळ पडेल वाळू पडेल त्यांनी तिथून काढायची आणि घेऊन जायची.
तेलंगणा पॅटर्न.
असा विचार करावा लागेल, नाहीतर ह्या आपण म्हणतो ह्या तक्रारी वाढत जाणार आहे.
जिल्हा तिथलं प्रशासन महसूल प्रशासन.
दुर्दैवानं.